नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. नांदेड येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. नांदेड जिल्हा व तसेच लोहा या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. म्हणजे दिनांक 1 ऑक्टोबर 2024, बाजार समिती नांदेड, आवक 375 क्विंटल, कमीत कमी 4195, सरसंदर आहे 4500, जास्तीत जास्त दर 4625 रुपये क्विंटल. बाजार समिती मुदखेड, आवक 15 क्विंटल, कमीत कमी 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती नायगाव, आवक 40 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंदर आहे 4300, जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल. बाजार समिती लोहा, आवक 27 क्विंटल, कमीत कमी 4101, सरसंदर आहे 4131, जास्तीत जास्त दर 4661 रुपये क्विंटल. बाजार समिती भोकर, आवक 69 क्विंटल, कमीत कमी 2826, सरसंदर आहे 3563, जास्तीत जास्त दर 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती किनवट, आवक 10 क्विंटल, कमीत कमी 4400, सरसंदर आहे 4430, जास्तीत जास्त दर 4450 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.